जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज तुम्हाला मी श्रीमद भगवद्गीतेमधला अ, दुसऱ्या अध्यायाचा बावीसवा श्लोक मी शिकवणार आहे. जमेल सगळ्यांना? आपण देवाच्या नावाने सुरुवात करू. ओके, सर्वांना जमेल? चैतन्यम शाश्वतम शांतम व्योमातीतम निरंजनम नादबिंदु कलातीतम तस्मै श्री गुरुवे नमः. बघा, संस्कृती ही देवाची भाषा आहे आणि प्रत्येकाला कंपल्सरी ती जमली पाहिजे. पहिल्या प्रथम हा श्लोक मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि मी वाचल्याच्या नंतर तुम्हाला वाचून दाखवायचा. ओके. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोऽपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नन्यानि संयाति नवानि देही. ओके ओमा उठ बेटा.
वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोऽपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नन्यानि संयाति नवानि देही.
Okay, good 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 good. छान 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 छान. जय श्रीराम, जय श्रीराम. बघा, या श्लोकाचा अर्थ तुम्हाला तुमच्या लक्षात येतो का? भगवान परमात्मा म्हणतात, हे जे शरीर आहे, हे शरीर जे आहे ना, तर एका कपड्यासारखं आहे. जसा जुना कपडा झाल्याच्या नंतर, जीर्ण झाल्याच्या नंतर आपण हे कपडा काढून टाकतात, फाटल्या जातो म्हणून, आणि आपण नवीन कपडा घालतात. तसंच आहे भगवान परमात्मा जुनं जर्जरित म्हातारं शरीर झाल्याच्या नंतर, त्या शरीराचं कार्य संपल्याच्या नंतर तो भगवान परमात्मा तो दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. भगवान परमात्मा सच्चिदानंद स्वरूप, कधी मरतही नाहीये, मारल्याही जात नाहीये, तो अजर आणि अमर आहे, असे भगवान परमात्मा म्हणतात. कारण की अ, जगाच्या कल्याणासाठी आतापर्यंत साधू संतांनी महान कार्य केलेलं आहे. वेदांच्या श्रुत्या मानवतेचा धर्म शिकवताना सर्वांमध्ये ईश्वर कसा आहे, ईश्वराने सर्वांना कसं आनंदात ठेवलं पाहिजे, वेद आपल्याला उपदेश करतात. तर वेदाच्या श्रुतीचं श्रवण करत असताना आपण जगाच्या कल्याणासाठी भगवान परमात्माकडे कशी प्रार्थना केली पाहिजे ते आपण प्रार्थना करूया. माझ्यासोबत तुम्हाला म्हणायचं, ओके? माझ्यासोबत तुम्हाला म्हणायचंय, ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती. कारण जगाच्या कल्याणासाठी ही केलेली प्रार्थना आहे. ओके, माझ्या बरोबर सगळ्यांनी म्हणायचं. हात जोडा सगळे. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती.